श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा गणपती बाप्पा. गणपती बाप्पाच्या आगमनाची अगदी सगळ्यांनाच आता आतुरता लागलेली आहे. सत्तावीस ऑगस्ट गणेश चतुर्थी आहे. अगदी बघा आपण तयारी देखील करून ठेवलेली आहे की गणपती बाप्पा आता आपल्या घरी येणार आहेत अगदी लवकरच. तर बघा गणपती बाप्पाला घरी आणताना आपण काही नियमांचं पालन करायचं आहे. बघा त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आपल्याला जेव्हा आपण गणपती बाप्पांना घ्यायला जाऊ तेव्हा आपल्याला एक वस्त्र घेऊन जायचं आहे. येताना त्यांना झाकून आणायचं आहे. दारात आल्यानंतर भाकर तुकडा ओवाळून पायावरती पाणी देऊन आतमध्ये घ्यायचं आहे. बघा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात प्रथम गणरायाची पूजा करून केली जाते. अगदी गणपती बाप्पांची येण्याची आतुरता लहानांपासून तर थोरा मोठ्यांपर्यंत लागलेली आहे, कारण की गणेश उत्सव हा खूप आनंदाचा उत्सवाचा सण आहे बघा. तर बघा आपण गणपती बाप्पा स्थापनेपासून तर विसर्जनापर्यंत कोणत्या नियमांचं आपण पालन करायचं त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण असतं बघा, कारण की गणपती बाप्पा तर आपल्या घरी येणार आहेत. आपल्या घरामध्ये अगदी छोट्या बाळापासून तर आपण महिला देखील आपली सकाळपासून लगबग असते स्वयंपाक करण्याची, मोदक करायचे, गणपती बाप्पांना घेऊन यायचे. आदल्या दिवशीपासून आपली तयारी असते, डेकोरेशनपासूनची आपली सुरुवात असते. मग गणेश चतुर्थी हा दिवस अगदी नवीन सुरुवाती, सुख, ऐश्वर, समृद्धीचा संदेश देतो. अगदी गणपती बाप्पा भक्तांच्या घरात आल्यानंतर त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करतात. आता आपल्याला काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. बघा गणपती बाप्पाची मूर्ती आणताना आता मुलांचा हट्ट असतो, पक्षा समजा मोरावर बसलेली, वाघावर बसलेली अशा मूर्ती अजिबात आपल्या घरामध्ये आपल्याला घेऊन यायची नाही बघा. अगदी रंग देखील पांढरा किंवा ऑरेंज कलर असेल या प्रकारचीच आपल्याला मूर्ती जी आहे ती घरामध्ये घेऊन यायची आहे. आपला जो हात आहे ते कोपरापेक्षा मोठे असेल अशी मूर्ती घरामध्ये अजिबातच घेऊन येऊ नका.
कारण की बघा, आपण घरामध्ये मूर्ती आणल्यानंतर आपल्या घरामध्ये नक्कीच त्याची एक सकारात्मकता, आपल्याला आशीर्वाद मिळाला पाहिजे. तसेच बघा, आपण जेव्हा मूर्ती घेऊन येतो त्यावेळेस आपल्याला झाकूनच आणायचे आहे. ज्या प्रकारे आपल्याला नजर लागते त्या प्रकारे गणपती बाप्पांना देखील दृष्ट लागते, म्हणून आपल्याला मूर्ती झाकूनच आणायची आहे. आणि मूर्ती घ्यायला गेल्यानंतर तोलमोल अजिबात करायचं नाही. जेवढ्याला सांगतील तेवढ्याला आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन यायची आहे. बघा, आल्यानंतर अगदी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा, आता आपल्याला दररोज जरी समजा मोदक करणं नाही झालं तर एक टाईम तरी मोदक करण्याचा प्रयत्न करा. मूर्ती आणताना एक फुटापेक्षा जास्त उंच अशी मूर्ती घेऊ नका. नाहीतर बघा, आपलं कसं आहे, आता सध्या कसंही निघालं आहे की अशाच मोरावर बसलेली, कुठं झोक्यावर बसलेल्या, उभा राहिलेली मूर्ती, अशा मूर्ती आणू नका. असं नसतं छान सिंहासनावर बसलेले गणपती बाप्पा, अशा प्रकारचीच मूर्ती घेण्याचा प्रयत्न करा. तर बघा, अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची मूर्ती आपण कशा प्रकारे घरी आणायची याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.